तर मित्रांनो, आज आपण चाललो आहे कुसेगाव येथील भानोबाच्या दर्शनासाठी. तर आपण या ठिकाणी पाहणार आहेत देवदानवाचं युद्ध. तर मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ पहा. तर आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
पारंपरिक नृत्य सुरू आहे. सर्वांचं सहकार्य शांततेचं अपेक्षित आहे.
गड्यांनी खेळू नका, गड्यांनी खेळू नका बरं का.
त्याची काठी मारा आहे, अजिबात खेळू नका. हा, काठी मागे टाका.
आबा शिरोजी जिथे यांच्याकडून 100 रुपये आल्याबद्दल धन्यवाद.
हे पहा, पडलेला गाड्या तिथंच पडू द्या.
चार चार गडी, चार गडी, जागा जायला जागा चार नाही, नाही, नाही. तिथे जावा.
देव खेळायला निघत असताना कृपया आजूबाजूला जे तरुण सहकारी असतात देवाला खेळण्यासाठी मोकळी जागा द्या. जास्त गर्दी देवाच्या भोवती पकडण्यासाठी करू नका.
हे पहा, सर्वांनी मागे विनंती, तरुण मंडळाला विनंती आहे, ज्या ठिकाणी गडी पडेल त्या ठिकाणी पडू द्या. भाविक भक्तांनी मागे सरकून घ्या. भाविक चला, मागे सरून घ्या, सर्वांनी मागे सरून घ्या. मागे चला. भाविक
भले
भानोबा देवाची स्वारी, भानोबा देवाची स्वारी मंदिराच्या बाहेर निघालेली आहे. सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहेत भानोबा देवासाठी. सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. आजच्या यात्रेचा दुसरा दिवस, सर्वांनी स्वच्छता देवाची स्वारी मंदिराच्या डाव्या बाजूने निघालेली आहे.
मंदिराची स्वारी आपल्या सॉरी bhanoba देवाची स्वारी मंदिराच्या बाहेर या ठिकाणी निघालेली आहे. अतिशय पाहण्यासारखं हे देवदानव युद्ध या ठिकाणी सुरू झालेलं आहे. भाविक भक्तांना, तरुण मंडळाला विनंती आहे की तस्कर मंडळींना उठून घेऊन जायचं आणि त्यांना येण्या जाण्यासाठी बाकीच्या पाहुण्यांनी जागा उपलब्ध करून द्या. बाकीच्या गर्दी असेल तर पाठीमागे सरकवा.
सर्वांनी पाया पडून, सर्वांनी पाया पडून घ्या, सर्वांनी पाया पडून घ्या. भानोबा देवाचे युद्ध चालू झालेले आहे. भानोबा देवाची स्वारी बांधीच्या डाव्या बाजून या ठिकाणी युद्ध करण्यासाठी सज्ज झालेली आहे. आता बघा कशा प्रकारचं युद्ध होतं, कशा प्रकारचा खेळ होतो, आपल्याला या ठिकाणी सर्वांना पाहायला मिळेल.
हे पहा, पाठीमागच्या लोकांना विनंती आहे,
खेळणारे गडी
खेळणाऱ्या गड्यांनी मागं सरायचंय. भानोबा देवाचे गडी पण चालू झालेले आहेत. मी तरुण मंडळाला विनंती करतो, अनेक गडी पडले, उचललं तर आपण काम करावं.
पाहुण्यांना देखील विनंती आहे, आपण या ठिकाणी लाखोंच्या संख्येने या ठिकाणी उपस्थित झालेला आहात. आपल्याला देवाचं सेवा करण्याची ही एक संधी चालून आलेली आहे. पहा, गडी उचलण्याचं आमच्या तरुण मंडळ या ठिकाणी दंग झालेले आहे. आपण या गडी उचलण्याचं काम आपण करावं अशी मी आपल्याला विनंती करतो. आमचं तरुण मंडळ गडी कसा उचलतो, कुठल्या दिशेला त्याचं पाय असतो, कुठल्या दिशेला त्याचा डोका असतो, अगदी त्याचप्रमाणे आपण सर्वांनी गडी उचलण्याचं काम आपण करावं अशी मी काही भक्तांना विनंती करतो. देवाच्या सभोवताली जी गर्दी झालेली आहे ती गर्दी कमी करण्याचं काम आपण करावं.
काठेवाले पुढे चला, पुढे चला.
हे पहा, ज्यांच्या हातात काठी आहे ना, काठीवाले पुढे चला ना,
काठेवाले ते पुढे व्हा.
हे पहा, मी आपल्याला विनंती करतो, जीर्णोद्धार पक्षी कोण असेल ना त्यांना विनंती आहे, ढोल बंद करा. ढोल पुढे जाऊन मनीषराव कुठं असतील त्यांनी ढोल बंद करा. मनीषराव, अनेक गडी पडलेले आहेत. गडी उचलण्यासाठी आपलं तरुण मंडळ या ठिकाणी येतोय. गडी भरपूर पडलेले आहेत, तरुण मंडळ कमी पडतोय. भानोबा देवाला या ठिकाणी जागा करून देण्यासाठी गोपन या ठिकाणी आवश्यक आहे. गोपन कुणी नेलेली आहे की गोपन आणून द्यायची. गोपन एखादी जुनी एखादी गोपन असेल भानोबा देवाची, कोळेकर बंधूंना विनंती की गोपन नेऊन देवापाशी
आता.
खऱ्या अर्थानं हा खेळ नव्हे हे करता म्हणून वीरांचा माया पाता पंचतत्वात आमच्या तरुण मंडळ तुमच्या सेवेसाठी आहे. दिलेल्या सूचनेचं आपण पालन करावं एवढी विनंती करतो. आणि देवाच्या समोर कोणी गर्दी करू नका. चला चला.
वातावरणात आणि रक्ताच्या साक्षीनं भानोबा देवाच्या स्वारीचा देवदानव युद्धाचा सोहळा
अनेक गर्दी कशाला केली आहे?
आणि
आता वेगळं आता डोलवाले डोलवाले डोलवाल्यांना विनंती आहे, डोल बंद करा.
मंदिराच्या पाठीमागे आहे.
डोलवाल्यांना विनंती.
या ठिकाणी पाहत आहेत एवढी धक्काबुक्कीची यात्रा असताना.
चला पुढे, खेळणारे मंडळी, चला पुढे.
पुढे चला, पुढे.
डोलवाल्यांना विनंती आहे, डोल बंद करा. डोलवाल्यांना एक कळकळीची विनंती आहे, भानोबा.
देवापाशी गर्दी झालेली आहे. या ठिकाणी अनेक तस्कर मंडळी आलेले आहेत खेळायला. जे देवापुढे खेळतात त्यांनी पुढे सरायचे. ढोलवाल्यांना विनंती, ढोल बंद करा. भानोबा देवाची स्वारी मंदिरात.
मंदिर परिसर सुशोभीकरणासाठी 1 कोटी रुपयाचा निधी या ठिकाणी मंजूर करून दिलेला आहे. त्यांच्यासाठी सुद्धा सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायचे. आणि इथून पुढे अजून निधी कमी पडू दिला जाणार नाही अशाही पद्धतीचं त्यांनी या ठिकाणी शब्द दिला.
बघितलेलं स्वप्न आम्ही सर्वांनी बघितलेलं स्वप्न पूर्ण करणे ही जिद्द मनात होती आणि देवाचं मंदिर पूर्ण करायचं ही जिद्द मनात. आपण प्रत्येक जण आपापल्या
जागा करून द्या, दोन दोन घ्या.
हा, चला पुढे, चला.
सोमनाथ पांढरे यांच्याकडून 101 रुपये आल्याबद्दल धन्यवाद.
त्याचबरोबर जनहित फाउंडेशन यांच्या माध्यमातून
अंकुश पासवान उत्तर प्रदेश यांच्याकडून 110 रुपये देणगी आलेले, धन्यवाद. दत्तात्रय दशरथ गायकवाड यांच्याकडून 1001 रुपये आल्याबद्दल धन्यवाद. संदीप माटे चरोली यांच्याकडून 101 रुपये देणगी आलेले, धन्यवाद.
जनहित फाउंडेशन व ग्रामस्थ आणि भाविक भक्तांच्या वतीनं, जनहित फाउंडेशनच्या वतीनं त्या ठिकाणी महाप्रसादाचं आयोजन केलं आहे. जिल्हा परिषद शाळा कुसेगावच्या बाजूला त्या ठिकाणी आहे. ज्या भाविक भक्तांना महाप्रसाद घ्यायचा आहे त्यांनी त्या ठिकाणी जाऊन महाप्रसाद घ्यायचा आहे. आणि तस्कर मंडळींना विनंती, मंदिराच्या पुढं पुढं ढकलत येऊ नका, मागे जागेवर उभे राहा. पुढे जागा झाल्यानंतर पुढे या. पुढे गर्दी होते, थोडं पाठीमागं थांबत थांबत पुढे या. आणि ज्यांच्याकडे काठी आहे अशाच तस्कर मंडळी मागं सारखा आपल्यामुळं भाविक भक्तांना, तस्कर मंडळीला, तरुण मंडळाला कोणताही त्रास होणार नाही, आपल्यामुळं कोणतीही अडचण होणार नाही याची आपण काळजी घ्या. कृपया पाठीमागे सरका.
यांच्याकडून 501 रुपये देणगी आले. मधुकर नामदेव
सुभाष बावळे
नितवडे यांच्याकडून 101 रुपये आल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद. चला चला एक 30 गडी बाकी फक्त उठवायचे. चला
तरुण मंडळाला विनंती, गडी उठवण्यासाठी जायचं आहे आणि मंदिराच्या समोर भाविक भक्त विनाकारण थोडेस उभे आहेत, पाहण्यासाठी उभे आहेत, त्यांनी पाठीमागे सरका.
पोपटराव लिंबाळकर पुणेकर यांच्याकडून 100 रुपये मिळाले. धन्यवाद. चला
मंदिराच्या समोर जागा उपलब्ध करून द्या. सर्व तरुण मंडळ, तस्कर मंडळ या ठिकाणी मंदिराच्या समोर येणार आहे.
अविनाश पवार यांच्याकडून 200 रुपये मिळाले.
कोळी यांच्याकडून 100 रुपये देणगी आलेले, धन्यवाद. ज्याने त्याने आपापले पाकिट सांभाळा.
चला
अनिल यांच्याकडून 100 रुपये आल्याबद्दल धन्यवाद.
मागं सरकून घ्या.
यात्रा कमिटी दादा दत्तोबा दिघे यांच्याकडून 100 रुपये आल्याबद्दल धन्यवाद.
महिला मंडळी मागं सरकून घ्या. शिंदे कालवंडी यांच्याकडून 51 रुपये मिळाले. धन्यवाद.
वरकुंडे युवक यांच्याकडून 100 रुपये आलेले, धन्यवाद.
गणेगाव यांच्याकडून 100 रुपये मिळाले. धन्यवाद.
मंदिराच्या समोर बसणाऱ्या तरुणांना विनंती आहे.